नमस्कार मंडळी, snehalata's lifestyleमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहोत हिरव्या मुगाची डाळ. तर सालीसकट आहेत ही मुगाची डाळ मिळते बाहेर बाहेर. तर मी कडधान्यामधली मुगाची डाळ घेतलेली आहे आणि ही शिजते पण पटकन आपली. तर ही छान आपल्याला पाहिजे तेवढी मी आता अर्धी वाटी घेतलेली आहे. छान आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे ही मुगाची डाळ आणि त्यानंतर आपण पुढील कृतीकडे वळूया. आपण तेल तापत ठेवलेलं आहे, आपण कुकरला लावून घेणार आहे. प्रथम याच्यात आपण राई घालूया. छान तडतडली की आपण मस्त असं जिरं घालूया आणि ही करायला पण खूप सोपी आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा घालूया. मी एक कांदा मोठा चिरून घेतलेला आहे बारीक छान असा. आपण नेहमीच हिरव्या मुगाची, मोड आलेल्या मुगाची भाजी करतो, तर आज आपण मस्त अशी डाळ करणार आहोत. तुम्ही ती चपाती बरोबर खा, भाकरी बरोबर खा, भाताबरोबर खा, खूप सुंदर लागते, तुम्ही करून बघा. त्याच्यानंतर इथे मी दोन हिरव्या मिरच्या उभ्या कापून घेतलेल्या आहेत, थोडासा टोमॅटो आहे. नंतर आपण कढीपत्ता घालणार आहोत. झटपट आपली ही छान डाळ होते आणि हिरवे मूग म्हटले की पौष्टिक तर असतातच असतात. आता आपण थोडासा गरम मसाला घालूया आणि थोडीशी हळद, थोडासा हिंग आणि थोडं आलं लसूणची पेस्ट. तर आपण याला ना परत तडका देणार आहोत लसणाचा वरून नंतर. मस्त आपला लसणी तडका द्यायचा आहे नंतर आपल्याला. आता आपण काय करायचं, छान आपला कांदा पण परतलाय तर ही हिरव्या मुगाच्या सालीची डाळ आपण याच्यात घालायची. आता याच्यात काय करायचं, आपल्याला मीठ घालायचंय चवीनुसार. आता छान सुवास सुटलेला आहे. आता याच्यात पाणी घालायचं आपल्याला. आपल्याला शिजण्यापुरतं पाणी घालायचंय. आता थोडीशी आपण कोथिंबीर घालूया.
थोडं अजून पाणी वाढवूया. आणि आता काय करायचं, आपल्याला एक शिट्टी द्यायची आहे ना. बघा किती करायला सोपी आहे. आता आपण एक शिट्टी देणार आहोत कुकरची. आता आपला कुकर झालेला आहे आणि मी ना एक शिट्टीच्या ऐवजी दोन शिट्ट्या केलेल्या आहेत, कारण मला थोडीशी मॅश हवी आहे डाळ डाळ तर मी अशी छान अशा दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. बघा किती छान शिजलेली आहे. आता ह्याला आपल्याला थोडंसं पाणी घालून परत एकदा छान शिजवून घ्यायचे. तर आता आपण थोडंसं पाणी घालूया. त्यापूर्वी आधी आपण छान अशी घोटून घ्यायची आहे डाळ, मस्तपैकी मॅश करून घ्यायची आहे. त्याचा सुगंध पण फार छान येतोय. थोडंसं आता आपण पाणी घालूया. तुम्हाला घट्ट हवी असेल तर अशी ठेवली तरी चालेल. मी थोडीशी पातळ करते. बघा आता ही छान जर आपल्याला उकळून द्यायची आहे, तोपर्यंत काय करायचं, मी तडका तयार तडक्याची तयारी करते. इथे मी तूप घेतलेलं आहे, तुम्हाला तेल घ्यायचं तर घ्या. मी थोडा तूप घे घेतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला भरपूर सारा लसूण घालायचा आहे. लसूण आणि मिरची घालायची आहे. छान असं लसूण लाल होईपर्यंत आपल्याला छान तेलामध्ये तो तळून घ्यायचा आणि मिरची घालायची आणि याच्यावर तडका घालायचा आपल्याला. तोपर्यंत आपलं डाळ पण उकळते. हे बघा आता आपल्या हिरव्या मुगाच्या डाळीला छान उकळी आलेली आहे आणि इथे मी तडका पण तयार केलेला आहे. बघा तुम्ही लसूण किती छान लाल झालेला आहे. त्याच्यातच थोडी आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची, कलर येण्यासाठी ही अजिबात तिखट नसते. छान असा आपला तडका तयार झालेला आहे. लसूण छान असा मस्त झालेला आहे. तुम्ही बघा खमंग झालेला आहे लसूण आपला. आणि आता आपण छान अशी त्याला फोडणी द्यायची आहे. ह्याच्याने अजिबात काही तिखट होत नाही, कारण आपण काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. त्याला छान असा लसणाचा फ्लेवर मस्त येणार आहे. आता छान आपण हलवून घेऊया मस्त. थोडीशी आता आपल्याला कोथिंबीर घालायची याच्यामध्ये भरपूर अशी. आहा, छान अशी खमंग आपण अशी तूप लसणाची फोडणी घातलेली आहे मस्त. आणि छान आता आपली एक उकळी आली की आपण गॅस बंद करणार आहोत आणि बाउलमध्ये काढून घेऊया. आपली हिरव्या मुगाच्या सालीची डाळ तयार. वाव, किती सुंदर झालेली आहे, पाहू शकता तुम्ही हिरव्या मुगाची मस्त अशी झणझणीत लसणी डाळ. तर तुम्ही ही कशाबरोबर पण खा, तुम्ही रोटीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, नानबरोबर खा, पुरीबरोबर खा, भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा, कशाबरोबर पण ही सुंदर लागते. तुम्ही नक्की करून बघा. आणि आपण नुसती आता हिरव्या मुगाची हिरव्या मुगाच्या डाळीची केलेली आहे. छान त्याला लसणाचा तडका दिलेला आहे. जर तुम्हाला मिक्स डाळीची करायची तर मिक्स डाळीची पण करू शकता. पण ही हिरव्या मुगाची डाळ किती पौष्टिक असते तुम्हाला माहिती आहे. पिवळी डाळ तर आपण नेहमीच खातो, पण हिरव्या मुगाची साली सगट घेतलेली डाळ आहे मी. तर तुम्ही नक्की ही डाळ करून बघा आणि कशी झाली ती मला सांगा, कमेंट करा. snehalata lifestyleवर जाऊन नक्की याची रेसिपी बघा. धन्यवाद, बाय बाय. आणि हां, मी थोडीशी खाऊन पण बघते. ही तुम्ही सूप म्हणून पण पिऊ शकता. हा हा वाटत पण नाही ती हिरव्या मुगाच्या डाळीची सार डाळ आहे म्हणून. खूप सुंदर लागते, नक्कीच करून तुम्ही करून बघा.